आले आले आले, बहिणींना आले 1500 रुपये. 1500 रुपये जे आले ते जून हप्ता होता. पुन्हा आले, पुन्हा बहिणींना अजून 1500 रुपये. 1500 रुपये जे आता पुन्हा येणार आहेत ते आहेत जुलै महिन्याचे. सर्वात मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे लाडक्या बहिणींसाठी. हे बघा, जून हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला, त्यानंतर तुम्ही सर्वजण जुलै हप्त्याची वाट बघत होते ना, तर जुलैचे जे काही 1500 रुपये आहेत ते पण सुरू झाले बहिणींनो. थेट तुमच्या खात्यात, थेट आता तुमच्या खात्यात पुन्हा पैसे येणार आहेत. त्याबद्दल सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे बहिणींनो. व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो. हे बघा, जून हप्त्याचे 1500 रुपये आलेले आहेत, त्यामुळे लगेच पुन्हा जुलैचे पैसे येणार नाही. जुलैचे पैसे तुम्हाला 20 ते 25 या तारखेदरम्यान, 20 ते 25 जुलै दरम्यान तुम्हाला जुलैचे पण पैसे मिळणार आहेत, अशी अपडेट समोर आलेली आहे. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे, खुशखबर आहे. जूनचे पैसे सर्व बहिणींना मिळालेले आहेत.